hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. म्हणजे खूप दिवस झाले आता आपल्या चॅनलवरती vlog नाही टाकला मी. तर जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत त्यापैकी काही सबस्क्रायबरच्या कमेंट आल्या होत्या की ताई व्हिडिओ का येत नाही आहे. त्याच्यासाठी ना मी आधीच व्हिडिओ बनवणार होते. आज जो व्हिडिओ बनवत आहे हाच व्हिडिओ मी खूप दिवसाच्या आधी बनवायचा ठरवला होता, पण तेव्हाही माझ्याकडनं व्हिडिओ बनवला गेला नाही आणि मी तुमच्यासोबत काहीच शेअर करू शकले नाही की का बरं एवढे दिवस आपले vlog आले नाही, इथून पुढे कसे vlog येतील, dailyvlog येतील की नाही येतील. शेवटचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकला आणि त्याच्यानंतर मग मी आपल्या चॅनलवरती एकही vlog टाकलेला नाही आणि कोणतीच कल्पनासुद्धा तुम्हाला दिली नाही की नेमकं काय झालं आहे. एखादी पोस्ट वगैरे टाकायला पाहिजे होती पण मी ते पण टाकली नाही. एखादी छोटासा व्हिडिओ बनवून टाकायला पाहिजे होता तो पण टाकला नाही. काही न कल्पना तुम्हाला देता सरळ मी vlogच अपलोड करायचं बंद करून टाकलं होतं काही दिवसाच्या आधी. आणि म्हणून तो कुठं ना कुठं मला वाटत होतं की एखादी व्हिडिओ बनवावा आणि तुमच्यासोबत शेअर करावं की नेमकं काय झालं आहे, का बरं व्हिडिओ येत नाही आहे, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं वाटत होतं, पण मनस्थितीच होत नव्हती. आता ही मनस्थिती का होत नव्हती आता ते कारण सांगते. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही बघितलंच बऱ्याच आपल्या सबस्क्रायबरनी की एका दिवसानंतर मी vlog टाकायचे. तर एक दिवसानंतर vlog टाकता टाकता काही दिवसाच्या आधीपासूनच माझ्या चॅनलवरती असे रेग्युलर vlog यायचे नाही. कधी 4 दिवस, कधी 5 दिवस, कधी 6 दिवस, कधी एक हप्ता होऊन जायचा, vlog मी टाकायचे नाही. त्याच्या मागचं कारण मी तेव्हाही तुम्हाला सांगितलं होतं की माझं 2 वर्षाचं बाळ अद्विक, तो अजिबात मला सोडून राहत नाही. म्हणजे जरासे मी कुठे काम करत असले तरी तो माझ्या मागे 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 असणार. तर त्याला असं वाटतं की मलाच घेऊन काम कर, मला तू तुझ्याजवळ ठेव, तू जेही काम करते ते करताना तू मला माझ्याजवळ ठेव, तू मला दूर करूच नको, असं त्याचं होतं. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं, जेव्हाही मी व्हिडिओला सुरुवात करत होते तेव्हा अद्विकची रडारड चिडचिड व्हायची आणि ती त्याची रडारड रडारड बघून मला माझे व्हिडिओ बनवण्याची इच्छा अजिबात व्हायची नाही. अद्विकची खूप जास्त चिडचिड व्हायची आणि त्याची चिडचिड बघून माझीही खूप जास्त चिडचिड व्हायची. आणि मग माझी चिडचिड झाल्यानंतर मग vlog बनवायचंच नाही. जोही vlog मी शूट करायला घ्यायचे ना, अर्ध्या तास vlog बंद करून टाकायचे आणि मग झालं, म्हणजे vlogच शूट करायचे नाही. त्याची चिडचिड सुरू झाली की मग त्याला आधी बघावं लागायचं. त्याला कितीही खेळवलं, कितीही काहीही खायला दिलं तरी तो मला सोडतच नव्हता. म्हणजे तू मला सोडूच नको असं त्याचं होतं. त्याला माझ्या दूर खेळायचंच नव्हतं असं होतं. त्याला वाटायचं की मम्मी तू मला घेऊन घेऊन कामं कर, घेऊन घेऊन तू तो व्हिडिओ शूट कर, असं त्याचं होतं. पण ते शक्य नव्हतं, माझ्याकडनं ते शक्य होतच नव्हतं. हे सगळ्यांच्याच घरात असतात, असं नाही की माझ्याच घरात आहे, हे सगळ्यांच्या घरात आहे. असे किती ब्लॉगर आहेत ज्यांचे लहान मुलं आहेत ते अजूनही vlog शूट करतात, आणि असे कितीतरी ब्लॉगर आहेत ज्यांचे लहान लहान मुलं आहेत त्यांचं होत नाही म्हणून ते सुद्धा vlog शूट करत नाही, कधीतरी टाकतात, असेही आहे. मला रेग्युलर vlog टाकायचे होते, पण नशीब माझं की मला ते करता येत नाही. अद्विकची जशी चिडचिड व्हायची ना खूप जास्त, तशी माझी चिडचिड व्हायला लागली. माझी चिडचिड व्हायला लागली तर माझी मानसिक स्थितीच राहिली नाही की vlog शूट करायचा. मग पुन्हा विचार केला की त्याला मी पाहिजे आणि तो माझ्याशिवाय राहत नाही, तो मला सोडून खेळत नाही, तो मला मला त्याला बाहेर बाजूला ठेवून vlog शूट करता येत नाही. तर मग मी विचार केला की थांबून जावं काही दिवस, त्याला आधी वेळ द्यावा. जी चिडचिड चिडचिड झाली होती ती कमी होईल असं मला वाटत होतं. म्हणजे काही दिवस थांबल्यानंतर, जसं ते एखादी हप्ता थांबू असं वाटलं होतं. एक हप्ता झाला, व्हिडिओ शूट नाही केला. म्हणजे चांगलं वाटलं की व्हिडिओ शूट करायला घेतला आणि अद्विकची चिडचिड झाली असं झालं नाही, त्याच्यासोबत माझी चिडचिड झाली असं नाही. तर छान गेला, छान गेला एक हप्ता. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा हप्ता सुरू झाला. दुसऱ्या हप्त्यामध्ये म्हटलं चला व्हिडिओ बनवायला घेऊया, म्हणजे vlog बनवायला घेऊया. परत मग तेच म्हटलं आता नको नको, आताही नको, थोडंसं थांबूनच जाऊया. मन काही होतच नव्हतं vlog बनवायला, एवढी माझी मनस्थिती खराब झाली होती चिडचिड झाल्यामुळे. तर परत तिसराही हप्ता गेला, व्हिडिओ बनवायचं नावच नाही. मला चांगलं वाटायला लागलं व्हिडिओ न बनवता जे दिवस चालले होते ना, तर अद्विकची पण चिडचिड कमी झाली होती आणि माझं त्याच्याकडे लक्ष देणं खूप जास्त होत होतं. माझी त्याची चिडचिड होत नव्हती तर माझीही चिडचिड एवढी होत नव्हती आणि चांगले दिवस गेले व्हिडिओ न शूट करता, कशाचा ताण न घेता. Vlog बनवल्यानंतर जो vlog एडिट करावा लागतो त्याच्यासाठी जो वेळ द्यावा लागतो, खूप मनापासून तो एडिट पण करावा लागतो. तर मग हे सगळं माझ्याकडनं होतच नव्हतं. एखाद्या दिवशी vlog बनवला आणि मला दुसऱ्या दिवशी तो एडिट करायचा आहे तर मला अधिक मला वेळ पण मिळत नव्हता. त्याची झोपण्याची वेळ वेगळीच होती आणि माझी एडिटिंगला बसण्याची वेळ वेगळीच होती. ज्या वेळेत तो झोपायचा त्यावेळेत माझे घरातले कामं असायचे आणि ज्या वेळेत तो झोपून उठायचा त्यावेळेत मला एडिटिंगला बसावं लागत होतं. त्याच्यामुळे मला एडिटिंगसुद्धा तो व्यवस्थित करू देत नव्हता. कधी कधी खूप उशिरापर्यंत vlog यायचे, कधी कधी 9 वाजता, कधी 8 वाजता, असं म्हणजे 1-2 तास लेट पण व्हायची, तेव्हा तरी मी व्हिडिओ टाकून द्यायची. जसा व्हिडिओ शूट अद्विक करू देत नव्हता तसाच एडिटिंगसुद्धा अद्विक करू देत नव्हता मला. त्याच्यामुळे माझं मनच व्हिडिओ बनवण्याचं राहिलं नाही आणि ते एडिटिंग करण्याचं सुद्धा राहिलं नाही, इच्छाच राहिली नाही व्हिडिओ बनवण्याची, असं झालं होतं. त्यामुळे मी थांबले होते. एक हप्ता थांबू असं ठरवलं होतं. एक हप्त्याचे 2 हप्ते झाले, 2 हप्त्याचे 3 हप्ते झाले आणि 3 हप्त्याचा एक महिना होणार आता. काही दिवसांमध्ये 1 महिना होणार. माझे मिस्टर जेव्हा ट्रिपला गेले होते ना, लास्ट vlog टाकला होता, त्यानंतर आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला. तर जवळजवळ आता 1 महिना होईलच की आपल्या चॅनलवरती कोणताच मी vlog अपलोड केलेला नाही. तर तुम्हाला सांगितलंच, माझी खूप जास्त चिडचिड झाली होती, त्याच्यामुळे मी व्लॉगिंगपासून थोडंसं दूर राहणार, थोडंसं थांबणार आणि त्याच्यानंतर परत vlog बनवायला सुरू करणार असं ठरवलं होतं. पण मला माहीत नव्हतं की मी एक महिना थांबणार, एक महिन्यानंतर मी एखादी व्हिडिओ बनवणार आणि एखादी vlog बनवणार असं मी कधीच विचार केला नव्हता. आणि एवढ्या वर्षामध्ये ना मी सगळ्यात मोठा गॅप जो घेतला तो हाच आहे. याच्या आधी मी गॅप घेतले, कधी 5 दिवस, कधी एक हप्ता वगैरे असे घेतले, एक महिना एवढा गॅप नाही घेतला. पण आता 2-4 दिवस गेल्यानंतर एक महिना होऊन जात आपल्या चॅनलवरती मी vlog नाही टाकलेला. असो, त्याऐवजी मग मिनी vlog, शॉर्ट व्हिडिओ वगैरे मी बनवत होते.
छोट्या छोट्या क्लिप्स शूट करून मिनी ब्लॉग्स बनवत होते. त्याला जास्त एडिटिंगला वेळ लागत नाही, जास्त व्हॉइस ओव्हरला वेळ लागत नाही आणि शूट करायला पण काही जास्त वेळ लागत नाही. ते म्हणून मग मिनी ब्लॉग शूट केले. परत मग शॉर्ट व्हिडिओ जसे जमेल तसे शूट केले आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करत होते की जेणेकरून मलाही तुमच्यापर्यंत पोचता येणार त्या माध्यमातून. म्हणून मनापासून असं वाटत होतं की ब्लॉग बनवावा. परत अद्विकला बघितलं की मग त्याची चिडचिड ती आठवायची, त्यांनी असंच केलं तर परत मग माझी पुन्हा चिडचिड होणार, म्हणून मग मी पुन्हा थांबले. व्लॉगिंग तर सुरू केली मी, पण शिवांश आणि अद्विककडे दुर्लक्ष पण झालं. मी एक दिवसानंतर ब्लॉग टाकायची तरीही झालं. तर जशी माझी परिस्थिती आहे तसे मी ब्लॉग शूट केले आतापर्यंत आणि मी तसेच तुमच्यासोबत शेअर केले. देखाव्यासाठी मी काहीच शूट केलं नाही. देखाव्यासाठी मग माझ्याकडे पैसासुद्धा नाही आहे की एवढा की मी खूप देखावा करणार आणि मग देखावा करायचा आहे, मग काहीतरी दाखवायचं आहे, तर मग मला हे शॉपिंग करू दे, ते शॉपिंग करू दे, मग तुम्हाला दाखवू दे, असं काही नाही. एकदम माझं साधं राहणीमान आहे, साधं रुटीन असतं माझं. आता काय होते, आपल्या लेडीज लोकांना डेली रुटीन वगैरे बघायला आवडतं. डेली रुटीनचे व्लॉग ना बनवेन मी, असं नाही की नाही बनवणार, बनवेन. अद्विकमुळे ते शक्यच नाही सध्या, थोडं मला थांबावं लागणार. त्याच्यानंतर मग डेली रुटीनचे वगैरे मी व्हिडिओ बनवणार, डेली ब्लॉग बनवणार. त्याच्यानंतर जेव्हा त्याला थोडंसं चांगलं समजेल, तो आपला आपला खेळायला लागेल, मला सोडून तो खेळायला लागेल ना, तेव्हा मला ते डेली ब्लॉग्स बनवायला अडचण होणार नाही, माझी चिडचिड होणार नाही, त्याची चिडचिड होणार नाही. तोपर्यंत मला थांबावं लागणार. आणि आता इथून पुढे ब्लॉग कसे येणार ते तुम्हाला सांगते बघा. आधी मी एक दिवसानंतर ब्लॉग टाकायचे. कुठे ना कुठे जर वाटत असेल आपल्याला की नाही खूप आपण थकलो, खूप आपली चिडचिड होत आहे, आता मी काहीच काम करू शकत नाही आहे, त्यावेळेस ना थोडं थांबलेलं बरं असतं. थोडं थांबून मग पुन्हा विचार करून एकदम फ्रेश होऊन पुन्हा एका एनर्जीने काम करायची ती वेगळीच गोष्ट असते. तर म्हणून मी थोडंसं थांबले. आणि इथे कसं मोटिवेट करायला कोणी नसतं, तुमच्याशिवाय मला मोटिवेट करणारं कोणी नाही आहे. की एखाद्या वेळेस मी जर डिमोटिवेट झाले तर तुम्ही मला मोटिवेट करू शकता, किंवा मग नाही जरी मी तुमच्यासोबत शेअर केलं, मी डिमोटिवेट झाले बाबा, मी थकले, आता माझ्याकडनं होत नाही, माझी मानसिक स्थिती खराब झाली, आता मी ब्लॉगच बनवत नाही, अशा वेळेस मी तुमच्यासोबत शेअर पण नाही केलं ना, तरी मग स्वतःच मला स्वतःला मोटिवेट करावं लागतं. आणि मी करते, स्वतःला स्वतःच मोटिवेट करते, कारण तर मला माहिती आहे मला मोटिवेट करणारं कोणी नाही. त्याच्यामुळे मी स्वतःला स्वतःच मोटिवेट करत असते आणि मी बऱ्याचदा स्वतःला स्वतःच मोटिवेट करून इथे मी व्लॉग बनवत होते. व्लॉगिंग करणं जेवढं सोपं वाटते, बघताना जेवढं सोपं वाटते तेवढं सोपं नाही. ते खरंच कठीण आहे. दिवसभर ब्लॉग शूट करा आणि त्याच्यानंतर एडिटिंगला बसा, एडिटिंगला भरपूर वेळ लागतो आणि त्यात लहान मुलं असतील तर मग अजिबातच सोपं नाही आहे, खूपच कठीण आहे. त्या अद्विक माझा 2च वर्षाचा आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि बऱ्याच दिवसापासून त्याची खूप जास्त चिडचिड चिडचिड होत होती. त्याची ती चिडचिड बघून माझी खूप जास्त चिडचिड होत होती. आणि मग मी विचार केला की त्याला चिडचिड करत ठेवून मी ब्लॉग नाही बनवू शकत. मग मला रडायला पण यायचं कधी कधी त्याला ते तसं बघताना खूप रडायला यायचं. आणि आताही काही वेगळी परिस्थिती नाही आहे, आताही तशीच आहे. म्हणूनच मग इथून पुढे निर्णय घेतला की डेली ब्लॉग बनवायचे नाही, महिन्यातून 4 व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेन. 4 व्हिडिओ बघा, जिथे मी महिन्याचे 15 व्हिडिओ बनवायचे तिथे आता मला 4 व्हिडिओ बनवण्याची वेळ आलेली आहे. आणि खूपच जास्त जर त्याला चिडचिड करत ठेवून आणि खूपच जास्त मी ओव्हर कामं करत राहिले घरातले, हे करू दे व्हिडिओसाठी, ते करू दे व्हिडिओसाठी, तर मी माझी पण तब्येत कुठं ना कुठं खराब होणार, काय काय होऊन जाते मग हे सांगूच शकत नाही. अजिबातच मला माझ्या तब्येतीवरही परिणाम होऊ द्यायचा नाही, माझ्या मुलावरही त्याचा परिणाम होऊ द्यायचा नाही आहे. आणि ह्या गोष्टीचा विचार करूनच मग मी हा निर्णय घेतला की जिथे मी महिन्याची 15 व्हिडिओ बनवायची महिन्याभरामध्ये, तिथे आता मी फक्त 4च व्हिडिओ बनवणार. आणि मग ही ब्लॉगमध्ये फक्त 4च वेळा तुम्हाला दिसणार महिन्याभरामधून, हे फक्त काही महिने. आणि मिनी ब्लॉग, शॉर्ट व्हिडिओ वगैरे आपल्या चॅनलवरती येत राहणार. जसा आतापर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला तसाच इथून पुढे पण राहू द्या, कारण तर कधी कधी परिस्थिती माणसाला हतबल करते की नाही मग कंटिन्यू काम करू शकत आपण. तर तसंच माझं पण झालेलं आहे. नाहीतर मला कंटिन्यू ब्लॉग शूट करायला आवडत होतं, तुमच्यासोबत मला बोलायला आवडत होतं, तुमच्यासोबत माझ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करायला आवडत होते, हे सगळं करायला आवडत होतं. पण माझ्या मुलामुळे आता होऊ शकत नाही. माझ्या 2 वर्षाच्या मुलाला अद्विकला सांभाळून मी आरामातच व्हिडिओ बनवणार आहे. 4 व्हिडिओ असे बनवणार की जे तुम्हाला बघून चांगलं वाटेल, म्हणजे फ्रेश वाटेल. डेली रुटीनच्या व्यतिरिक्त असं काहीतरी बनवण्याचा मी प्रयत्न नक्की करणार या व्हिडिओजमध्ये. तुम्हाला पण बघायला आवडेल आणि मला पण शूट करताना मजा येईल आणि एडिटिंग करायला आवडेल त्या व्हिडिओची. असे मी इथून पुढे ब्लॉग टाकणार आणि भेटत राहणार तुम्हाला महिन्याभरातून मी 4 वेळा. आणि तसे शॉर्ट व्हिडिओ, मिनी ब्लॉगमध्ये मग हळूहळू आपण भेटत राहू. पण चॅनलवरती ब्लॉगच येणार नाही असं नाही, येईल, चॅनलवरती ब्लॉग येईलच. चला मग तुम्ही मला समजून घ्याल अशीच अपेक्षा करते. जसा आतापर्यंत सपोर्ट केला तसाच इथून पुढे पण तुम्ही असाच सपोर्ट मला करणार ही पण अपेक्षा करते. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब वगैरे केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, नोटिफिकेशनच्या ऑल बटनवरती प्रेस करून द्या. जेव्हाही माझ्या चॅनलवरती व्लॉग येणार तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि मग तेव्हा तुम्हाला माझे व्लॉग बघता येणार. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.